नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. उमदी गावचे आराध्य दैवत श्री अंबाबाई देवीच्या वाढदिवसानिमित्त उमदी येथील अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी सवासणींची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी श्री अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी 1100 महिलांना एकत्रित करीत या 1100 महिलांची ओटी भरणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात उमदी येथील अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिकाणी भक्तमंडळी व महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे.
खाना नारळान वटी मी बारीन, वटी मी बारीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवार धरीन, देवार धरीन, माझी वंजळ बारीन. खाना नारळान वटी मी बारीन, वटी मी बारीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवार धरीन.